सोनके सोळशी रस्त्यावरील खड्ड्यांचा केक कापून अनोखं आंदोलन. कोरेगाव प्रतिनिधी. कोरेगाव तालुक्यातील सोनके सोळशी मार्गावर नायगाव येथील रस्त्यावरील खड्ड्यांवर बसून विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी एक अनोखे आंदोलन केले. प्रशासनाचा निषेध करत या खड्ड्यांचा केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते सचिन संभाजी धुमाळ यांनी केले. त्यांच्यासह ग्रामस्थ आनंदराव धुमाळ, विद्याधर धुमाळ, उदयसिंग धुमाळे, दत्तात्रेय सोळसकर आणि शालेय विद्यार्थ्यांनी या आंदोलनात सहभाग नोंदवला.
आपण आज आहोत सोळशी ते सोनके रोडवरती. सदर ठिकाणी प्रचंड प्रमाणात खड्डे आहेत. गाडीवाला कळत नाही कुठून गाडी चालवावी. इथे प्र प्रचंड अपघात झालेले आहेत, परंतु प्रशासनाचं सदर ठिकाणी दुर्लक्ष आजपर्यंत आहे. तर आज या ठिकाणी आम्ही सर्व ग्रामस्थ या खड्ड्यांना जवळजवळ तीन वर्षे आलेत, तर त्याचा वाढदिवस इथे आम्ही साजरा करून शासनाचा निषेध करत आहोत. कापा cake. Day to you, happy birthday.
Happy birthday to you. Happy birthday, dear Khatta. Happy birthday, dear Khatta.